नातवाक सांगलंय हिर तासून दे. अर्धे केल्या आणि गेलो फिराक. ह्यांचा काय येऊन जाऊन मोबाईलवर गेम खेळतलो. वायच मदत करीत तर नाही. झाडू वळून घेतोय. 200-250 रुपयान झाडू झाल्या. काय आखंच बनवणाऱ्याक चुडता आणायची पडली जमा करून आणि ही अशी तासून बरी झाडू वळायची. 200-250 रुपये गावतात. दिवसाक दोन गेले तर 500 रुपये गावले.
पैसा ही पैसा होगा.
काय काय खर्च हा? 10 रुपयाचा सूम आणला तर दोन झाडू झाले तयार. ही सुकी चुडतात म्हणून झाडू ओळख येणार नाही असं नाही. एका भिजत ठेवलेलं आहे. चार चुडता नदीत धोंडो ठेवून बुडवून ठेवलेले बांधान आणि ती नरम झाली आणि आता त्याची चूड झाडू बरी वळतय. हिर बरे कडक असतात. कोण कोण हिरी चुडता आणतात, हिरये हिर दिसाक ते टिकणार नाही बरे, बरे जून होय. ते पिकी चुडतात, ती भिजवून ठेवलंय. त्याची झाडू बरी वळता, बरी होता. आणि
अहो.
काय गो, काय म्हणत?
अहो, सुनेन कुईत भाजून ठेयल्यान. ते भरडू वय जाता आणून ठेवा.
होय, आणतोय आणतोय. खंय ठेवल्या ना जाता?
बघा तडे खडे ठेवल्यान आता माका मायत, माका सांगल्यान भरड.
आणतोय. ह्या वायट काम आटपतय आणि तुला जाता आणून देतोय.
हा. हा. रावा देत, तुझा काम आधी करते. पेटी खाऊ गावात. ढोबरा साफ गेली माझी, खिळगिळी झाली. काडी खंय रवली माझी? टोकू काय नाही, दगड आणतोय काहीतरी ठोकू. गो या बघ, जाता मांडलंय. कुळीदान भरड. म्हणजे बरे बरे घ्यायचे. झाडू कशी होता घट, सुटाची नाही.
भाजून ठेवले आणि ते भरडून घेतय. बरा मांडले आणि जाता चादर घातली आणि बरा केल्याने, नाही तर शेळाले काय मग बरे भरडाचे नाही, मग बॉब मारत बसत तर आता भरडते. अरे बाबा, जपता माका. त्या बारक्या जाता म्हणून माका ओढूक जरा बरा पडटा. मोठा काय माका एकट्याक झेपाचा नाही. बारक्या सुनेक सांगलेलं, बारक्या वायच घेता घेतल्यान म्हणून माका बरा पडटा. नाही तर कोण वडताला? नातू गेलो हा शाळेत, वायच वडीत. ह्यांका सांगीन तर ते चुडता घेऊन बसले. काय सांगतलं? नाही भरडलं तर आरड मार रावतलं आणि शाळेतले पाऊस लागता ना. तो वायच भरडूनच घे. आता भरडून झाले काय आसडू होय, मग पिठी दळू होई. ते का काय व्याप कमी नाही होत.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
आता भरडून हे झाले का आसडतंय, मग पिठी दळू होई.
सोडण नाही तुझ्याकडे?
सोडा नाही होता, खंय हरवल्या नसतला, खंय टाकल्यान तर काय माहिती.
वाईट बनवून देतो तुका.
हा, जेवा.
सोडान बनवतोय. काय करतो सोडना काय खातत की काय? केलेली केलेली फेकून देतात. आता ह्याची गरज नाही, आता ब्रशा वापरतात. जात्याक सोडानच होया, त्याशिवाय जमता? हा, सोडना योग करूक. या बघा, असा करू काय? नुसता जात्याकच नाही, आता फॅशनेबल ब्रशा लावतात. कसली कसली ब्रशा आणल्याने. आम्ही त्या वक्ता सोडणं अशी करून गिड्याक तेल लाव. आता काय जमाना बदललो, पण आमका ह्यो टिकून ठेवचा.
क्या क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल.
माका आता जमना नाही. पहिला आम्ही किती काय काय करू, आता सगळं आयता तयार गावता. काय कोणाक काय पडला. ह्या बघा, ह्या सोडान झाला आता. वाईट वाईट या असं करू का? हे बघा. काय असं ते नैसर्गिक असा या. एकाची दोन केलंय फुकट आणि काय खर्च नाही, एक रुपयो ठिकाण राहता. हे बघा, प्लास्टिक बंद झाला तरी सुनबाय कचऱ्याच्या डब्याक प्लास्टिकची पिशी लायता.
झाली सोडणार दोन केलंय. घे धर.
अरे बाबा, केलात दोन किती?
एक जाता साफ करूक आणि एक बिड्याक गावणे करताना बरा ना.
होय होय, बरा केल्यात, मस्त केलात, बरा काम केलात. आता ज्यांका कोणाक वया त्या सुनबाईन ब्रश आणल्या, त्या ब्रशान असा असा काय करता घावणे बिवणे करताना.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
या गावठी लाव गया, पूर्वीची लोक काय ब्रशाला आहे सांगित कोण, ब्रशाने त्यालाही जास्त लागता. ह्या बारा आपला, ह्या बघा, ह्या मस्त असा साफ जाता. आणि ही पिठी ना घरात जात्या दळलेली वेगळी आणि त्या घर घंटीर दळलेली वेगळी. आता ज्यांका घरात कोणाक कामा करूक नको, बादल्यानी भरडल्यानी काय नेऊन दिल्यानी घर घंटीर काय काम झाला, ती मोकळी झाली.
पागल औरत, तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप चुप हो जा, सातवीं फेल.
घरात तर वाईट मेहनत करते तर ना. आणि जाता म्हणजे लक्ष्मी हा, आपल्या प्रत्येकाच्या घरात ही जाता होयाच, ही खरी लक्ष्मी. आताच्या ह्याच्यात हे आम्ही अशा सगळ्या चालला, पुढे काय वेळ आता नाही येत तर काय समजायचा नाही. पिठी नुसती दळता कामा नये, त्याच्यात वाईट धने, हे बघ बडीशोप, वाईट जिरा आणि ही उडीद डाळ, इतके सगळ्या घालू गया. आणि मागीर बरा भाजून ना त्या पिठयेत घालू गया आणि मग पिठी दळू होई, काय चव मस्त येता. कितक्यो व्याप जरी म्हटलो ना तरी घरगुती पिठी ती घरगुती पिठी, बाजारातल्या पिठी कशी घरगुती चव येवची ना, त्यामुळे ही घरातच दळलेली मस्त पिठी एक नंबर. हे बघा मस्त खमंग असे भाजू होये आणि ते पिठेत मिक्स करू होये. वास बघा काय मस्त येईल वा. या आता भरडलेल्या कुळतात टाकतोय आणि पिठी दळून घेतोय. मिक्स करू होय त्याच्यात टाकून. झाला आता याच्यात मिक्स करून आता दळून घेतोय पिठी.
असे थोडे थोडे घालून या वाटेक घेतोय, म्हणजे माका घालूक बरा पडतला. हा. अरे देवा, चौकाटान वाईट मारू भया. तळल्यारच कसो वास सुटलो हा बघा, मस्त सगळा मिक्स झाला ना. पोळी सुद्धा बरे भाजले आहे. हो वायता वाय सोडा वाईट, माका मदती घ्या. ही पिठी धरूची म्हणजे काय खावता का माका एकट्याक जमता.
येईल येईल वायच बघ तिला इतक्या पुरा करून येतोय.
यावा जरा.
येईल.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूँ, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
आता वाईट कसा हलक्या इला माका बरा वाटला. आता बरी दान जातली पटकन. माका झपना नाही आता.
पिढी खाव बरी लागता ना.
हो, घरगुती होई तर हे त्रास काढू होय, काय करतलं.
पावसा पाण्याची बरी लागता बांगडा पिठी भात.
हो, पिठी आणि सुको बांगडो त्याच्यात भाजून घातलो का एक नंबर मस्त.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
काय हो हा? काय करता असे?
मजा येता माका.
कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये?
मजा कसली वाईट, पटकन आवरून घेऊया. इला बाहेर तर म्हणतात अजून दळल्यात ना, खेळ करता असं म्हणतात आता.
अगं ह्यो खेळ हा नवरा बायकोचो, माका मजा येता. झाली ही पिठी.
झाली. दळलं एकदा ही काय सरली दळून टाक.
10-12 पिशवी बांधतोय, परतच्या आठवड्या बाजारात जाऊन विकून येतोय.
अवकुळावलात की काय त्याका कळला तर ता बोप मारीत. आणि पाऊस भरपुराक नको आपणाक ती पिठी.
हा, पावसाच्या दिवसात मस्त बांगडो घालून पिठी भात खाऊक गावता. वार गुरुवार बी असलो काय आपली नुसती खाऊ होई, मिरची घालून मस्त लागता. इकूच्या भानगडीत पडा नका, आमका ते पैसे नको आणि काय नको, त्याचे किलेच नको, भरून ठेवूया चला.
नाही बाहेर विकून येतोय, चार पैसे गावतील आपल्या. बरी हा, मस्त पैकी गावठी पिठी हा, बरोबर भाव गावतलो. घे तू घे.
झाला आता या उचला.
उचलू.
हो, भरून ठेवूया. इकू नको बाय, त्याका कळला तर बॉम्ब मारीत.
नाही, नाही.
किलेच होयो कोणा. हा, उचला झाला. बाजूक करतो. काय असं करता, उचलून ठेवा.
ठेवतो.
कळता, लहान पोरांसारखे बायांचं वागणार.
भाई, मजा आया.
व्यवस्थित भरून ठेवू गई. या उचला आता.